नमस्कार, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची घटना आज आपण पाहणार आहोत की आपल्या खाण्यापिण्यातील बदलांमुळे, समाज माध्यमांवरील म्हणजे मोबाईलमधील ज्या बदलांमुळे आजची कशी तरुण पिढी लवकर वयात येते आणि त्यांचा पाय घसरतो. वयात आली म्हणजे त्यांना फक्त प्रेम आणि शारीरिक संबंध ह्या दोनच गोष्टी कळतात ना. त्या आईवडिलांचं ऐकत नाही, समाजाचं ऐकत नाही, ना कुणाचं ऐकतात. बरं, त्यांचं वयसुद्धा हे 18 वर्षाच्या अगोदरचंच असतं, म्हणजे त्यांना समजावून सांगणंसुद्धा एक मूर्खाचं काम आहे. अशाच प्रकारची आजची घटना आज आपण पाहणार आहोत आणि त्याचा शेवट किती कशा प्रकारे वाईट होतो हे पण ह्या घटनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही घटना, अशा प्रकारच्या घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही घटना आहे एका मुलीची. ती वयात आली आणि तिच्या मनात तारुण्य सुलभ भावना जागृत झाली. एका मुलाच्या ती प्रेमात पडली. आता तिला समजावण्याची गरज होती, पण तिच्या विधवा आईने बदनामीच्या भीतीने तिचे लग्न लावून दिले. ती अल्पवयीन आहे हे माहीत असूनही एका तरुणाने तिच्याशी लग्न केले. ती काही नांदली नाही व तिच्या प्रियकरासोबत निघून गेली. त्यामुळे चिडलेला पती तिला धमकावू लागला. तिने पोलिसात मदत मागितली. जेव्हा पोलिसांना तिचे वय समजले, एका अल्पवयीन मुलीबरोबर जे जे घडले ते पाहून चक्रावलेल्या पोलिसांनी तिची आई, तिची चुलत बहीण, पती, प्रियकर यांच्यासह इतरांवर गुन्हे दाखल केले. आता हे सगळे गजाआड झाले आहेत. अज्ञानामुळे आपण कोणता कायदा मोडत आहोत, याचे परिणाम काय होतील याचा जाणीव बऱ्याच जणांना नसते. त्यातूनच हे अशा प्रकारचे गुन्हे घडतात. हे रोखण्यासाठी जनजागृतीची गरज असते. अल्पवयीन मुलगी, जिचं नाव होतं कंगना, अर्थात नाव बदललेलं आहे, दिसायला खूप देखणी. ती जन्माला आल्यापासून संघर्ष तिच्या नशिबी आला होता. ती 2 वर्षाची असतानाच तिच्या वडिलांच्या आजारपणात निधन झाले. त्यामुळे ती आई व भावासह मामाच्या घरी रावेर तालुक्यात राहायला गेली. मामा व आईने मिळून तिचे पालनपोषण केले. बघता बघता कॅलेंडरच्या तारखा बदलत गेल्या आणि कंगना मोठी होत गेली. ती मामाच्या गावी रावेर तालुक्यात शिक्षण घेत होती. ती 10वीच्या वर्गात शिकत असतानाच गावातील एका मुलाबरोबर तिची नजरानजर होण्यास सुरुवात झाली. बालवयातच ती आणि तो मुलगा असे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. ज्या वयात शिक्षण घ्यायचे असते, त्या वयात जीवनात मोठे होण्याचे स्वप्न बघायचे असतात, त्या कोवळ्या वयात 10वीची विद्यार्थिनी असलेली कंगना गावातील विशाल नाव असलेल्या मुलाच्या प्रेमात पडली. कोवळी कंगना आपल्या प्रेमात पडल्याचे बघून तिचा प्रियकर विशाल मनातल्या मनात खुश होता. रावेर तालुक्यात हे ते छोटेसे गाव. त्या गावात एखाद्या मुलीने मुलाबरोबर प्रेम प्रकरण सुरू झाले म्हणजे लागली चर्चेला उधाण येते. मोठ्या शहरात अशी अनेक प्रेमप्रकरणे कोणाला पटकन समजतात असे नाही. मात्र हे प्रेमवीर छोट्या गावात राहत असल्यामुळे त्यांचे प्रेमप्रकरण कंगनाच्या मामाला आणि आईला समजण्यास वेळ लागली नाही.
अवघी 15 वर्षाची आपली मुलगी कंगना हातून सुटून जाईल हा विचार तिच्या आईला स्वस्थ बसून देत नव्हता. कंगनाच्या आईने हा प्रकार तिच्या मावाला अर्थात कंगनाच्या मामाच्या कानावर टाकला. कंगनाची आई आणि व मामा या दोघा बहिणीने कंगनाला वेळीच आवरण्याचा विचार सुरू केला. तिच्या आईने म्हणजे कंगनाला चांगले खडसावले. या वयात मुलीचे पाय वाकडे पडण्याची शक्यता अधिक असते हे तिच्या आई चांगल्या प्रकारे जाणून होती. त्यामुळे तिने आपल्या मुलीभोवती लग्नाचे कुंपण घालण्याचा विचार सुरू केला. ती अल्पवयीन आहे हे माहीत असून देखील तिच्या आईने तिचा लवकरात लवकर लग्नात अडकवण्याचा विचार सुरू केला. अल्पवयीन कंगनाचा पतिरूपी कुंपणात अडकवले की ती सुरक्षित राहील आणि आपली जबाबदारी कमी होईल असे तिच्या आईला वाटू लागले. त्या दृष्टीने सक्रिय होत तिने पुढील कामकाजाला वायुवेगाने सुरुवात केली. तिच्या आईने तिला जळगाव येथे तिच्या विवाहित पुतणीकडे राहण्यास पाठवले. जळगावला विवाहित चुलत बहिणीकडे कंगनाला सक्तीने राहण्याची वेळ आली. आई आणि चुलत बहिणी डोळे वटारून पाहिल्यामुळे त्यांच्या आदेशाचे गुमान पालन करण्याशिवाय कंगनाकडे आता पर्याय नव्हता. ती गुपचूप जळगावला तिच्या विवाहित चुलत बहिणीकडे राहू लागली. कंगना जळगावला राहण्यास आल्यामुळे तिची आणि तिचा प्रियकर विशाल या दोघांची टाटाटोच झाली. दोघांची भेट आता दुरापास्त झाली होती. ती तिकडे तर विशाल इकडे अशा अवस्थेत दोघे अस्वस्थ आणि उदास राहू लागले. कंगना अल्पवयीन असल्याचे माहिती असूनही तिची आई आणि चुलत बहिणीने तिच्यासाठी स्थळ शोधण्याची घाई सुरू केली. लवकरच त्यांनी अल्पवयीन कंगनासाठी मुक्ताईनगर तालुक्यातील एका तरुणाचे स्थळ शोधून काढले. तिचे त्या तरुणाबरोबर लग्नही घाईगर्दीत घरीच गळ्यात फुलहार टाकून लावून देण्यात आले. लग्न झाल्यामुळे अल्पवयीन कंगना तिच्या सासरी मुक्ताईनगर तालुक्यात राहू लागली. तिचा पती तिच्याबरोबर सोबत शारीरिक संबंध ठेवून करण्यास आतुर झाला होता. त्यामुळे तिचा नकार असला तरी तो शारीरिक संबंधासाठी तिच्यावर सक्ती करू लागला. तिचा वारंवार नकार बघून तिच्या पतीने तिला शिवीगाळ व मारण्यास सुरुवात केली. एकंदरीत अल्पवयीन कंगना मोठ्या अडचणीत व संकटात सापडली. आई आणि चुलत बहिणीचे असहकार्य, पतीचा छळ, प्रियकरापासून झालेली टाटाटोच अशा अनेक प्रसंगांना ती तोंड देत होती. अवघ्या 10 ते 15 दिवसातच ती सासरी वैतागली. एके दिवशी ती कुणाला न सांगता संधीचा फायदा घेऊन एकटी जळगावला तिच्या चुलत बहिणीकडे निघून आली. मला सासरी मुक्ताईनगर तालुक्यात जायचे नाही असे तिने तिच्या चुलत बहिणीला सांगितले. कंगना एकटी सासर सोडून जळगावला आल्याचे समजल्यावर तिची आई तिची समजूत काढण्यासाठी आली. सर्वजण तिला सासरी जाण्यासाठी गळ घालत होते. तसेच तिच्या चुलत बहिणीचा दीर तिला सासरी जाण्यासाठी तिला मारहाण करत होता.
एकंदरीत कंगना मोठ्या कोंडीत सापडली होती. माहेरी रावेर तालुक्यात अथवा सासरी मुक्ताईनगर तालुक्यात तिची जाण्याची तयारी नव्हती. अशा परिस्थितीत तिने गुपचूप तिच्या प्रियकराला फोन लावून जळगावला तिच्या चुलत बहिणीच्या घरी यायला बोलावून घेतले. तिने फोनवर निरोप दिल्याप्रमाणे तिचा प्रियकर विशाल तिच्या भेटीसाठी जळगावला आला. कंगनाला मी घेऊन जाण्यास तयार असल्याचे त्याने सर्वांना सांगितले. त्यावर तिचा चुलत बहिणीचा पतीने त्याला सांगितले की आम्ही हिच्या लग्नात 65,000 रुपये खर्च केले आहेत, ते पैसे आम्हाला दे आणि कंगनाला घेऊन जायचे असल्यास घेऊन जा. त्यावर माझ्याकडे एवढे पैसे आत्ता नाहीत असे विशालने सांगितले. तिच्या प्रियकराने मी थोडे थोडे जसे जमतील तसे तुमचे 65,000 देईन आणि मात्र कंगनाला माझ्यासोबत पाठवा अशी त्याने विनंती केली. त्यावर कंगनाच्या चुलत बहिणीचा पती तयार झाला. त्याने विशालसोबत कंगनाला जाऊन देण्यास संमती दिल्यामुळे कंगना आणि तिचा प्रियकर असे दोघे सोबत घराबाहेर पडले. आता कुठे जायचे असा विचार करत दोघे प्रेमी सोबत निघाले होते. कंगनाच्या ओळखीच्या व तिच्या गावाकडच्या एका महिलेच्या माहेरी दोघे आले. दोघांनी आपल्याला आपल्यावर बेतलेली दर्दभरी कहाणी त्या महिलेला सांगितली. दोघांची व्यथा ऐकून त्या महिलेने ती घरात राहत असलेल्या भाडोत्री घरात दोघांना आश्रय दिला. मात्र ते घर खूपच लहान असल्याने सर्वजण एकाच खोलीत राहत होते. त्यामुळे कंगना व विशाल या दोघांना शारीरिक संबंध करण्याची संधी मिळत नव्हती. त्या खोलीत दोघांनी कसेबसे 15 दिवस काढले. त्यानंतर काही दिवसांनी दोघांनी दुसऱ्या गावात 2 खोल्यांचे नवीन घर शोधून त्या ठिकाणी भाड्याने राहण्यास सुरुवात केली. या खोलीत घर मालक एका खोलीत तर दुसऱ्या खोलीत विशाल आणि कंगना असे राहू लागले. दिवसा विशाल चटई कंपनीत कामाला जात होता आणि सायंकाळी घरी परत येत होता. या घरात कंगना आणि विशाल यांना शरीर संबंध प्रस्थापित करण्याची संधी मिळाली. या खोलीत दोघांचे जवळपास 3 ते 4 वेळा शारीरिक संबंध प्रस्थापित झाले होते. कंगनाला पतीला सोडून आल्यामुळे तिचा पती तिच्यावर मोठ्या प्रमाणात रागावला होता. मी तुला आणि तुझा प्रियकर अशा दोघांना अद्दल घडवणार असल्याचे म्हटले असल्यामुळे कंगना जळगाव येथे महिला सहाय्यता कक्षात मदतीसाठी आणि पतीपासून विभक्त राहण्याची मागणी करण्यासाठी आली. मात्र चौकशी केल्यानंतर पीडित कंगना ही अल्पवयीन असल्याची बाब पुढे आली. त्यामुळे तिच्या आईला रावेर तालुक्यातून बोलावण्यात आले. पीडित अल्पवयीन कंगना आणि तिच्या आईला भिंगोरा पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. त्या ठिकाणी पीडित अल्पवयीन कंगनाच्या दुर्दैवी कथेच्या आधारे फिर्याद नोंदवण्यात आली. त्यामुळे या फिर्यादीच्या आधारे तिच्या संमतीविना लग्न लावून देणारी तिची आई, ती चुलत बहीण, तिचा पती यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करणारा तिचा प्रियकर तिचा आश्रय देणारे घरमालक, तिच्या घरातून निघून जाण्यास सांगणारा तिचा बहिणीचा दीर अशा एकूण 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ती अल्पवयीन असल्याची माहिती असूनही तिला छळणारे, तिला मदत करणारे असे सर्वजण अडचणीत आले आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर आता हे बाकीचा तपास तेथील स्थानिक पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तर सांगायची गोष्ट अशी या घटनेमागे की ही मुलगी होती 10वीमध्ये, तिचं वय वर्ष असेल 15 ते 16 वर्ष. हे काय वय शिक्षणाचं असतं, म्हणजे लगेच त्यांना पण मोबाईलच्या अतिवापरामुळे किंवा समाजातील आपल्या आसपास चाललेल्या घटनांमुळे यांना आपणही तसंच करावं असं त्यांना वाटतं आणि या वयात त्यांचा पाय घसरायचा तो घसरतो. त्यानंतर बरं आता यांना काय प्रेम वगैरे ह्या गोष्टी कळत नाहीत. यांना प्रेमाचा अर्थ म्हणजे फक्त शारीरिक संबंध ठेवणे हाच असतो आणि त्यातून ते म्हणजे अल्पवयीन जरी असली तरी ते व्यवस्थितपणे म्हणजे समाजाचा गपचूप किंवा घरच्यांच्या गपचूप हे शारीरिक संबंध प्रस्थापित करतात. त्यातून गर्भवतीसुद्धा राहतात आणि नंतर ते मूल लहान मूल खाली करायची वेळ येते. बरं, पोलिसात गेल्यानंतर बाल लैंगिक अत्याचार कायद्याअंतर्गत यांना जी शिक्षा व्हायची ती तर होतेच, पण शेवटी जे समाजामध्ये यांची बदनामी होते, परत त्याच्यामध्ये ज्यांना जे मदत करणारे असतात, आई वडील म्हणा, भाऊ, मामा, काका, पती यांनासुद्धा अटक करण्यात येते. आता याच्यात आईवडिलांचंच काहीच चुकलं नाही. शेवटी आईवडिलांनी तिचा जो पाय घसरायचा होता त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की हिचं लवकर लग्न लावून दिलं तर आपलीसुद्धा जबाबदारी कमी होईल. आणि हिला जे या वयात जे शारीरिक संबंधांचं, प्रेम संबंधाचं जे व्यसन लागलं होतं ते सुद्धा तिची शारीरिक वासना जर पतीकडून भागली तर ही शांत राहील, म्हणजे ती बाहेर तरी कुठं जाणार नाही. पण या वयातलं जे प्रेम असतं, प्रेम प्रकरण, यांना ही मुलं प्रेमात पण वेडी झालेली असतात आणि शारीरिक संबंधातसुद्धा वेडी झालेली असतात. आणि मग जे भविष्याचा विचार न करता ही एकमेकांवर विश्वास ठेवतात आणि त्यातून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. तर हे अशा प्रकारच्या घटना ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.